कुणाल कामराच्या सेटची शिंदेच्या सेनेकडून तोडफोड करण्यात आलेली आहे. शिंदेविरुद्ध आक्षेपार्ह गाणं गायल्याचा त्यावर आरोप आहे आणि गाण्यामध्ये कुणालकडून गद्दार असा उल्लेख सुद्धा करण्यात आलाय. स्टँडअप कॉमेडियन kunalkamra पुन्हा एकदा वादामध्ये सापडण्याची शक्यता वर्तवली जाते. ही दृश्य आपण पाहतोय. kunalkamra याची सुद्धा शिंदे सेनेच्या काही नेत्यांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार दाखल केली होती. मात्र अंधेरी एम I D C मध्ये पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यात आल्याची माहिती आहे आणि आमदार मुरजी पटेल यांनीही तक्रार केली होती. उपमुख्यमंत्री eknathshinde विरोधात आक्षेपार्ह गाणं म्हटल्याचा त्याच्यावर आरोप आहे. मात्र याच संदर्भात स्वतः आमदार मुरजी पटेल यांनी प्रतिक्रिया सुद्धा पुढारी न्यूजला दिलेली आहे. मात्र याचे पडसाद पाहायला मिळतात दृश्यांमध्ये. कुणाल कामराचा जो सेट होता त्याच्या सेटची शिंदे सेनेकडून तोडफोड करण्यात आलेली आहे आणि ही EXCLUSIVE दृश्य पुढारी न्यूजवर. शिंदेविरुद्ध आक्षेपार्ह गाणं गायल्याचा कुणाल कामरावर आरोप आहे आणि गाण्यामध्ये कुणालकडून गद्दार असा उल्लेख करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे शिंदे सेना आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. अधिकचे अपडेट घेत आमचे प्रतिनिधी पंकज दळवी आपल्यासोबत आहेत. पंकज, या अगोदर सुद्धा काही वेळापूर्वी मुरजी पटेल, आमदार मुरजी पटेल यांनी कुणाल कामरा विरोधात अंधेरी एम I D C मध्ये तक्रार दाखल केली आणि त्यानंतर शिंदे सेनेकडून अशा प्रकारे तोडफोड करण्यात येते. अगदी शिंदे शिवसेनेचे जे पदाधिकारी आहेत, समर्थक आहेत, आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय.
eknathshinde यांच्या शिवसेनेची शिवसैनिक आक्रमक झालेले आणि त्यांनी खारला kunal kamra याचा सेट जो लागला होता त्याची तोडफोड केलेली आहे स्टुडिओमध्ये. खरं तर eknathshinde यांच्यावरती एक आक्षेपार्ह गाणं kunal kamra यांनी बनवलं होतं, त्याच्यामध्ये eknathshinde यांचा उद्दा उल्लेख त्यांनी गद्दार असा केला होता आणि मुरजी पटेल आमदार आहेत शिवसेनेचे अंधेरी पूर्वचे, त्यांनी या बाबतीची तक्रार केली होती. मात्र या बाबतीमध्ये काही पुढे दखल घेतली गेली नाही आणि kunal kamra मुंबईमध्ये त्याचा सेट लावतो याचा निषेध करण्यासाठी तिकडे पोहोचले आणि आपण पुढारी न्यूजवरती जे EXCLUSIVE दृश्य दिसत आहेत त्याच्यामध्ये या स्टुडिओमध्ये तोडफोड केलेली आपल्याला पाहायला मिळते आहे. कुठेतरी हा विषय जो आहे तो eknathshinde यांच्या शिवसेनेनं भावनिकरित्या या विषयाला कुठेतरी हँडल करताना दिसत आहेत, आक्रमक झालेले दिसत आहेत. kunal kamra हा तरुणांमध्ये एक प्रसिद्ध असलेला स्टँडअप कॉमेडियन आहे. त्याच्या अनेक शोजना तरुण जे मोठ्या संख्येने उपस्थित असतात, मोठी गर्दी असते कुणाल कामराच्या शोला आणि अशा वेळी त्यामध्ये kunal kamra यांनी eknathshindeंवरती अशी टीका करणं आणि त्याच्यामुळे shivsena आक्रमक झालेली आहे.
अगदी पंकज, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. kunal kamra विरोधात अंधेरी एम I D C police ठाण्यामध्ये तक्रार सुद्धा दाखल करण्यात आलेली आहे आणि त्यानंतर शिंदेच्या शिवसेनेचे पदाधिकारी आक्रमक होऊन त्याच्या सेटची तोडफोड करण्यासाठी आलेले आहेत, जे आपण EXCLUSIVE दृश्यांमध्ये पाहतोय.
चे नेते माननीय एकनाथराव शिंदेजी यांच्यावर खालची पातळीवर ज्यांनी टीका केली असं कोणतरी kunal kamra म्हणून काहीतरी नाव आहे, त्याची लायकी आम्हाला दाखवायची आणि आज मी M I D C police station आमचं सगळं पदाधिकारी सकट इकडे आलो आहेत आणि त्याच्यावर एफ आय आर करतो. त्यांनी एक दोन दिवसात शिंदे साहेबांची माफी मागावी पाहिजे.
शिवसेनेचे मुख्य नेते आणि लाडके उपमुख्यमंत्री eknathshinde साहेब यांच्याबद्दल बाह्यातपणे जर कोणी बोलत असेल आणि ज्या पद्धतीने ते गाणं बनवलेले त्या गाण्याच्या संदर्भात ते गाणं जर मागे घेतलं नाही आणि जर तुम्ही आज रात्री बारा वाजेपर्यंत माफीनामा जर मागितला नाही तर उद्यापासून संपूर्ण शिवसेनेची महिला आघाडी या कुणाल कामराच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाही. आम्ही आज त्यांना तुमच्या माध्यमातून सांगतोय की आज बारा वाजेपर्यंत ते गाणं पाठी घ्यायचं आणि माफीनामा आम्हाला आला पाहिजे, नाहीतर आम्ही तुम्हाला आज सोडणार नाही.